नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण pm kisan योजनेबद्दल त्याचा जो 18वा हप्ता हा कधी मिळणार आहे याबद्दल बघणार आहोत. आतापर्यंत तुम्हाला एकूण 17 हप्ते मिळालेले आहेत आणि आता जो 18वा हप्ता हा आहे हा नेमका कधी मिळेल तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला माहीत आहे जसं की आपले मोदीचे जे पैसे आहेत ते प्रत्येक महिन्यानं हे 2000 तुम्हाला प्रत्येक 4 महिन्यांनी मिळत असतात. 4 महिन्यांनी 2-2 हजार मिळत असतात. म्हणजेच आपण एकूण वर्षात एका वर्षात तुम्हाला एकूण 6000 रुपये सरकारमार्फत मिळत असतात या योजनेअंतर्गत. तर हे कसे मिळत असतात तर बघा, दरवर्षी तुम्हाला 6000 दिले जातात आणि यात 2-2 हजार रुपये तुम्हाला दर 4 महिन्यांनी दिले जातात. तर मित्रांनो, आता तुम्हाला आपल्याला जो 18वा हप्ता, तुम्हाला 18वा जो हप्ता आहे हा नोव्हेंबरमध्ये मिळेल. तर तुम्हाला काळजी करायची गरज नाही आहे. आणि असाच मग पुढे 4-4 महिन्यांनी हा हप्ता मिळत असतो. ही योजनाच pm kisan yojana आहे आणि याबद्दल संपूर्ण माहिती आपण एक व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओत बघितली होती. तुम्हाला जर आणखीन काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर चला इथे आपण थांबूया. धन्यवाद.